काकूंनी मला डेअरी मिल्क आणि संत्रा बर्फी.
डेअरी मिल्क आणि संत्रा बर्फी आणलेली आहे. आणि आज अण्णा स्पेशल पोपटी करू.
ला.
चला आज मारा ताव, आता आता मारा ताव परफेक्ट झालेली आहे.
काकू बसा.
गाईज, आता आपण पुन्हा भेटूया एक मस्त चिकनची पोपटी घेऊन.
चिकनची पोपटी घेऊन.
तोपर्यंत तुम्ही आमच्या व्हिडिओ.
हे
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
चला तर आता निघालो आहोत आम्ही गावात, कारण बाईंचा सकाळी सकाळी कॉल आलेला की आज घरी या म्हणून.
गावात
सो चलो तयारी वगैरे केली आणि आता चाललो गावातल्या घरी.
गावात.
आणि नंतर निघणार आहोत पनवेलला आणि सीवूडला थोडं काम आहे, म्हणजे पर्सनल काम आहे. सो चलो सर्वात आधी गावातून जाऊन येऊया. आणि हे काय,
आणि सर्वात आधी सर्वांना गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग, शुभ प्रभात.
सकाळ सकाळ, हा सकाळ सकाळ लवकर उठल्यावर डोळे सुचतात.
हो, आणि ब्लाऊजची स्टाईल बघा कशी आहे.
काय
भक्ती मॅडम कशी दिसते मी लाखाडी साडीवर.
सांगा ना कशी दिसते मी? पुढे पुढे. हा, खूप दिवसानंतर हा डायलॉग मारला मी, कारण हे मला हसतात ना म्हणून मला मग कसं तरी वाटतं.
सो येस, खूप दिवसानंतर. हा,
तुम्ही सांगा यांना का मला हसत जाऊ नका जेव्हा मी डायलॉग मारते तेव्हा.
हसायला पाहिजेच.
ते बघितलं
आणि एक मला आठवलंय,
काय काय आठवलं हो?
दिवाळी होऊन किती दिवस झाले, अजून दिवाळी आमची संपली नाही. चला गावातून आल्यावर दिवाळी काढूया.
ते काढा अगोदर.
आज टाइम भेटला तर आज काढूया, नाहीतर मग उद्या काढूया.
संध्याकाळी उद्या.
संध्याकाळी नाही, संध्याकाळी बाहेर आहोत ना.
हा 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 हा.
आणि एवढा आलशी आहे ना मी, नाही भक्ती
तुम्ही आळशी आहेत. किती वेळा ते कपडे उचलायचे, तुम्ही गप्प बसा हो. मी भाऊना सूरज भाऊना पण बोलले, बघितलं ना किती वेळा उचललं तरी पण ह्या असंच असते.
असंच असतं, असू दे चला.
काल पण अख्खा दिवस तुम्ही नव्हते ना, मम्मीना पण विचारा, अख्खा दिवस मी कपडेच उचलत होती तुमचे.
हा, सो चला गावात भेटूया आता डायरेक्ट.
आल्यात
चला आता आलोत गावात आणि बाबांची पुण्यतिथी आहे आज. कितवी बाई पुण्यतिथी?
ही चौथी.
चौथी.
आता हा
आणि इकडे बघा सासूने आणि सुनेने मॅचिंग मॅचिंग केलाय.
सासू सुना मॅचिंग.
तो झालाय, केला नाही आम्ही, कोइन्सिडेन्स.
आणि ही आधी ऐका, ही सासू आणि ही सून आणि मी आजी.
हा, सून आजी, म्हणजे बाईंची सूनबाई काकू आणि
हा
काकूंची सुनबाई.
आई. मग
चला आता मस्त जेवण बिवण करून घेतो आम्ही. मामा ना, मामा.
मामा मामा आता तर जेवण.
चला आज चौथी पुण्यतिथी आहे आणि मग संध्याकाळी आपल्या घरी शेतावर.
हा शेतावर घरी.
चलो
प्रसाद घ्या
प्रसाद देत दे.
घ्या.
मी फळ देते एक. तुम्ही आता खरोखर माझ्या नातसुनेच्या, आपल्या नातसुनेच्या या, मला आनंद होईल. मी वाट बघते तुमची.
अरे वा वा वा, इमोशनल झालं.
आई, रडू नका, रडू नका,
मी वाट बघते, या तुम्ही या.
रडू नका,
असू दे असू दे, चला इमोशनल झालं बाई थोड्या.
रडू नका.
या लवकर.
सीवूडची सर्व कामं निपटली. ब्लॉग काय घ्यायला जमला नाही तिकडं, कारण घाईघाईत गेलो आणि घाईघाईत आलो, कारण काकासा आलेत अलिबागवरून आणि आता येतात ते पोपटीसाठी घरी.
हो, जाम घाई होती घरी पोपटीसाठी.
सो आजची पोपटी म्हणजे व्हेज. हिचा पण उपवास, काकूचा पण उपवास आणि अण्णांचा पण उपवास.
अण्णांचा पण उपवास.
त्याच्यामुळं आजचा बेत व्हेज पोपटीचा. त्याच्यासाठी आणल्यात शेंगा आणि मके बघत होतो, मके नाही भेटले.
शेंगा. मके नाही भेटले.
सो आता आपण बटाटे आणि लसूण टाकूया, लसूणचा मारा करूया.
लसूण. अच्छा,
हा, जर वांगा टाकायचा झाला तर बघूया कोण.
वांगे पण टाकतात?
हा मग वांगे तर अजून भारी लागतात, मीठ मसाला लावून.
कसे लाग हा,
वांग्याचा भरीत कसा करतो तसा करायचा आणि टाकायचा.
म्हणजे ते खोलून टाकतात.
तुला बघायचं आहे का?
हा
चल मी वांगे आणून घेते पटकन.
हा,
नाही खरंच जाते बाजारांशी पटापट वांगे आणते मस्त.
म्हणजे दोन भाग करून
हा दोन भाग करून त्यात मीठ मसाला जर टाकला तर टाकायचा, नाही तर मग तसंच टाकायचा. मस्त लागतात.
कुचाट लागेल तसं खाऊ.
हा
<laughs> मी पहिल्यांदा ऐकते.
नाही आणू काय, तुला खायचा असला तर आणतंय.
चांगलं लागत असेल तर आणा.
मग जाऊ दे, नेक्स्ट टाइम करू तेव्हा करू. नाही पण लागते, भारी लागते, मी खाल्लेला आहे.
हा मग आणा, मग आणा.
बघू चल आता अण्णासांचा विचार घेऊ आणि मग पटकन जाऊन येईन.
हा चालेल.
अजून का आले नाही ते येतील.
आले नाही अजून.
आम्ही पण जस्ट आलो, फ्रेश झालो आणि मग ब्लॉग चालू केला घरातूनच.
हो, आलो आणि फ्रेश झालो.
मॅडमचा स्टँड,
कसला स्टँड काय बोलते.
रील स्टँड
मी आली, फ्रेश झाली, दिवाबत्ती केली आणि मग महाशय येऊन इथेच बसलेले.
आता. येस चलो आता काकासांची वाट बघूया.
हो.
चला तर अण्णा काकू आलेले आहेत पोपटीसाठी आणि म्हणून लाजते निसता.
कशाला लाजतो बाळा?
नाही लाजू दे लाजू दे लाजू दे.
आणि काकूंनी मला डेअरी मिल्क आणि
डेअरी मिल्क आणि
संत्रा बर्फी दाखव.
संत्रा बर्फी.
संत्रा बर्फी आणलेली आहे. आणि आज अण्णा स्पेशल पोपटी करू. त्या दिवशी माझ्या हातची खाली, आज अण्णाच्या हातची खाऊ.
हा हा,
चला.
अण्णा माझ्यापेक्षा आहे हो मास्टर माइंड
आज व्हेज पोपटीच. हा
मीठ.
पोपटीसाठी बाबा.
हा, चला मग आज हा मीठ आणि मसाला.
मग मीठ मीठ जाडा मीठ आण.
हा, मीठ आहे का? याच्यात मसाला टाकायचा बटाट्यामध्ये की नाही?
नको, नंतर आपण वरून वरून फ्लेवर देऊ.
ओके,
बर इथंच मग
इथेच.
इथेच करायचंय का?
इथे डायरेक्ट पॅक करून नेऊ काय खाली.
मसाला नको आणू.
ए गुड्डू,
लिंबच.
हा
आम्ही यांच्याकडचीच शिकलो ना बाराला, मग बघून बघून.
हा, मग आज मजाच येणार आहे. आज त्याच्यात आहे काय आज मजाच येणार आहे.
ती जुनी पोपटी. चलो आज अण्णा स्पेशल पोपटी. आणि बाई आल्या नाही कारण बाई तिकडे बिझी आहेत घरात, पाहुणी येतात दिवसभर चालू आहेत.
हा, पाहुणे अजून येतात. हो.
नाहीतर बाई ऐकले असतं का आपल्याला.
मजा येते.
ते दिवशी आपण दाखवली नाही ना पोपटी भरताना, आज व्हेज पोपटी.
आई नाही.
ते सगळ्यांना माहितीच असेल समजा.
हा.
तू ये जा मीठ आणजा.
मीठ हे लिंबू कशाला आणि लसूण?
ते स्प्राईट साठी आणले होते.
ते स्प्राईट मोहितो करायला, मोहितो मोजितो.
अच्छा, मोजिटो. अण्णा, मसाला आणू?
नको,
अजून
मीठ मसाला
ते नंतर मीठ.
अजून काहीतरी बोललेलो आपण. लसूण लसूण.
लसूण लसूण आण, लसूण आण, 4-5 आण.
हा.
<laughs> चला मामोटा नंतर शेंगा आणि नंतर चवीनुसार मीठ. होईल ना परफेक्ट? शेंगा कमी नाही ना पाडाच्या?
हा, मामोटा नाही नाही, मामोटा टाकू ना तुझे.
चला आता भरून झाली की दाखवतो. आज फक्त लसूण, बटाटा आणि शेंगा. म्हणून तू किती लाजतो रे. म्हणून आपण आमच्या युट्यूब चॅनल आहे.
होता होता.
नंतर नाही होता ना आहे, जेव्हा त्याची एक्झाम होईल दहावीची तेव्हा आम्ही पब्लिक करू, बरोबर ना?
हा, तेव्हा तेव्हा तिकडे बघ रे.
हा, लाजते लाजते पोरगा. चला बटाटो बटाटी बटाटी, तुम्ही बटाटीच बोलताव ना?
तू क्रॉस झाले. बटाटे.
नाही तर वेगळा काय बोलशील.
द्या.
काय तुम्ही पण अजून आणू का लसूण?
बटाट ए बटाट
नाही नाही, पुरे.
हा, बटाटे.
बटाट, आपण बटाट बोललो असं नाही.
अरे, स्थानिक भाषा असतात ना, प्रत्येक ठिकाणी वेगळी भाषा, बोली भाषा बोलली जाते आणि ती बोली भाषेमध्ये प्रत्येकाच्या वेगवेगळे शब्द असतात.
हो बरोबर, वेगवेगळे शब्द असतात.
हम्म. म्हणजे आपल्या गावात जे असतील ते तिकडे वेगळे वाटतील आणि
हा
अच्छा, हा,
हा.
नाही वेगळेच असतात.
बरोबर.
हो.
झाली पॅक हंडी.
5 मैलावर भाषा बदल.
बदलते. आता इथून आपण खोपट्याला गेलो काय भाषा बदलली.
बदलले.
चला आमची पोपटी भरून झाली
नाही झाली अजून.
हो,
झाली
अजून टाकतात.
मीठ भरपूर झालं.
पॅक. हा नाही आहे अजून चवली, प्रॉपर गावठी चवली, अजून वालाची गावठी आल्या नाही.
या गावठी आहेत का?
हो, स्पेशली सांगू आपल्याला
गावठी मग काल खाल्ले त्या पण गावठीच होत्या.
हो.
अच्छा, सांगितलेलं सकाळी.
हा
मीठ भरपूर घातलं तसं वाटतं.
ते लागत नाही त्याला.
नाही नाही तो लागत ना मीठ.
नाही ना?
जर छोटा असेल ना बारीक.
आता मला असं झालंय कधी पोपटी खाते अण्णांच्या हातची स्पेशल.
ते दिवशी नाही खालीस ना नॉनव्हेज?
हा, त्या दिवशी कधी
नाही तेव्हा गुरुवार नव्हता. नाही आपण पहिलीच बनवलेली नाही तेव्हा गुरुवार नव्हता.
नाही वाट, तेव्हा नव्हते चालू.
झाली. मामोटा लागेल का अजून? नाही ना.
इथे मेहनत चालू झाली पोपटीसाठी. ती काय ट्रिक होती अण्णा कुरी तोडायची?
कसली असे ह्याच्यात एक काठी टाकली
काय रे
हा आ!
आणि तिथे
<laughs>
पोपटीची सोय
पोपटीची सोय.
कसा काम. अरे एवढा पेंडा पण त्रास होईल, फाट्या चाललंय ना.
हो पाट्या. हा,
हे घ्यायची बंद.
काम
कोण करतोय?
तुमच्याकडे, यांच्याकडे.
मी करतो आग लावायची कामं. आग लावायची कामं माझ्याकडेच असतात नेहमी.
मस्त अण्णांनी त्याचा सेटअप केला आणि आग लावणार आहेत आता.
आग लावे बंद.
आग लावे मला प्रॉपर नाही रे आग लावता येत,
इथे खाली खाली लावायला पाहिजे.
तरी पण लावली.
तरी पण पेंडा मला वाटलं हे असेल काय ते दव पडला असेल, पण नाही पडला.
खाली हवे होते ना.
मला वाटलं पेटणार नाही म्हणून वरती लावली.
थंडी वाढली ना आता, थंडी लागते.
हो हो. इथे वाढले, अलिबागला काहीच नाही तसं.
काहीच नाही,
म्हणजे कमी आहे आपल्याकडे, इकडे आहे
नागपूरला फुल आहे.
जास्त आहे ना.
दुकानामध्ये.
हा,
आपला डोंगरात गाव आहे ना, आपला पूर्ण गाव डोंगरात आहे म्हणून आपल्याला थंडी जास्त.
जमलं की तुम्हाला जमलं. हा, जास्त. होलीची आठवण आली, होलीची.
होलीची वा, यंदा नारळ टाकायला जायचं आहे, नारळ टाकायला जायचं यंदा लवकरच.
<laughs>
टाइम बघून ठेवा मम्मी किती आलं.
झाली पेटली टाइम हो.
वा, तेवढीशी पेंडन झालेली पोपटी. चार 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 चार,
अगोदर आईनी काकूंनी टाकलेत, अगोदर टाकलेत त्यांचे बघा, ते जास्त टाकतात म्हणून मी थोडा टाकला.
हा चार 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 काड्या घेऊन जाते.
त्यांना सांगू का?
बोला बोला.
झाली
झाले.
<laughs> चला आमची,
अण्णा अण्णा आहे ना ऑफ कॅमेरा रास बोलतोय, पण कॅमेरा ऑन केला ना
हो आता पण बोलत होते. चला अशा प्रकारे आमची पोपटी रेडी झाली
<laughs>
झाली झाली झाली.
झाली.
तुला माहितीये का अशी चिंकी पण टाकतात मग?
चला काय शी काय पण नका हो.
का आता हे आहे का म्हणजे असं चांगला मेन का हे?
हा हाय हाय आहे आहे.
ही बघा एक काठी अण्णा.
हा झालं.
हा,
पत्रिका मिळाली समजा, ते इथे देऊन ठेवा, कधी याल तेव्हा द्या.
चला उठाओ अभी उसको.
हो या बी आहे. ही नवीन टेक्निक.
कसली?
आम्ही अशी फोडतो, अशी हे करतो. अण्णा डायरेक्ट उचलते वाटतं.
हा नाही, घरी घरी समजा दिली तरी चालेल ना.
आमंत्रण आमंत्रण फोनवर.
हा
या या, मी आहे उद्या. हो.
चला
आयला तर नाही ब टेक्निक. आखी साफ काय आता कच्ची असली तर डबल लावा.
कच्ची नाही, एवढा अंदाज आहे ना.
सगळा साफ केला.
मोबाईल काढा हो तो.
ठेवला का फोन?
ना गाडी गाडी घेऊन आलोय.
अच्छा चला चला.
चला Ready.
Ready to eat.
सगळा साफ केला बघू. ओ ए पडत पडत पडते पडते.
ए तशी पडल अण्णा.
कशी पडेल ना?
हा पडल.
नाही नाही काटे लावल्यात. चलो हा.
बघूया
काय काढू? अच्छा सॉरी, मला वाटलं व्हिडिओ काढा सांगतात काय.
व्हिडिओ काढा कसा सांगेन. या सगळी नवीन टेक्निक आहे अन्नाची.
हा ती काठी किती गेली वहिनी?
काढली
नाही नाही काढली. खेचा ती. नाही काठी काढा ना ती वेली.
अरे काय रे,
घ्या. हा हा
हा ना दमला.
हा.
ओके, ते बाबू फेकून दे.
या परफेक्ट परफेक्ट परफेक्ट.
आहे.
हा ये फेकून द्या.
ते फेक. हा,
कुठे काय कशा?
हा तसं नाही.
बाजूला टाक तिकडे.
यो मिठाचा मारा.
काढ बाबू हाताने.
निसता मीठ. नाही प्रॉपर झाले अण्णा.
खाली करपल्यासारखं वाटेल.
हो
नाही.
नाही नाही नाही
नाही नाही नाही.
बघूया काढ.
प्रॉपर. देखो
नको तू काढ.
मला हातात जमत नाही, तू व्हिडिओ काढ.
आता चवळी संपलेली आहे, आता
हो हो,
चवळी संपलेली आहे, आता आलेली आहे
आता
बटाटे येतील.
बटाटी.
बटाटे येतात फुटून फुटून.
बस ना सध्या, नाही तर थंड होईल.
बस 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 बस.
बस सध्या.
चला
चला आज मारा ताव आता. आता मारा ताव परफेक्ट झालेली आहे.
अरे छान.
काकू बसा बसा खाली.
आया, गुड,
हा कसं वाटतंय
आता कसं वाटतं?
छान छान.
आता? कसं वाटतंय?
गार गार वाटते. चलो पोपटी वगैरे खाली,
चलो सो गाईज, आता आपण पुन्हा भेटूया एक मस्त चिकनची पोपटी घेऊन.
चिकनची पोपटी घेऊन.
तोपर्यंत तुम्ही आमच्या व्हिडिओ
हे
<laughs> कसा हो कॅमेऱ्यात नाही बोलत, आता लपून कॅमेरा घेतलेला.
अण्णा पण एवढं भारी बोलतात ना, पण ते कॅमेरा समोर बोलत नव्हते आणि हा आता माहिती नव्हतं कॅमेरा चालू आहे.
चलो बाय बाय.
Bye bye.
या उद्या आपण करू छोटीशी पार्टी.
हे खूप छान होता.
ओके.
चला.
हा
आभारी आहोत.
अरे आभारी काय त्यात.
thank you.
मस्त.
चला चला.
छान वाटलं उलट तुम्ही पण आले तर.
मस्त आज अचानक व्हेज पोपटीचा बेत झाला आमचा. आणि काका काकू कसे वाटले नक्की सांगा.
हो खूप म्हणजे खूप जास्त.
आणि आज खूप गप्पा झाल्या काय, सगळ्या जुन्या पुराण्या सर्व गोष्टी, स्टोरी बिरी सर्व.
आणि हो आणि भारी वाटलं, भारी म्हणजे खूप भारी वाटला. फुल आम्ही पोपटी खाता खाता फुल एन्जॉय केलाय, मस्त वाटलं.
हा आणि उद्या अजून माणसं येणार आहेत, सो बघूया उद्याचा काय प्लॅन होतोय. उद्याचा जर पोपटीचा प्लॅन असला तर पोपटी आम्ही नाही दाखवणार, पण बाकीची एन्जॉयमेंट आम्ही दाखवू पूर्ण फॅमिली सोबत. सो चलो आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो.
हा इथेच एंड करतो.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.